नमस्कार, सगळ्या पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतो. आणि अ, मी गंगाधर गिरिजा विश्वनाथ किणगी, माझे काका सिद्धे सिद्धेश्वर पार्वती शंकरराव किणगी, माझे अजून एक काका बसवराज पार्वती शंकरराव किणगी आणि आज हा माझा लहान भाऊ अशोक गिरिजा विश्वनाथ किणगी. मी तुमच्या सगळ्यांचं परत मनात एकदा अ, मनापासून स्वागत करतो. आपलं सुधा उपहार गृह, सुधा इडली गृह, सुधा परिवाराची जी शाखा आहे सात रस्त्याची, ती शाखा परत आपल्याला अ, चालू होणार आहे. आपल्या सोलापूरकरांच्या अ, अ, त्यांच्या आशीर्वादामुळं जे आपलं सगळं काही व्यवस्थित सगळं चालू आहे आणि अ, आता परत सात रस्त्याला आपण रिलोकेट झालेलो आहोत. आणि त्या ठिकाणी मोदी मोदी एरिया म्हणजे सात रस्त्यावरून आपण रेल्वे स्टेशनकडे जाताना अ, खाली मोदी यतिराज हॉटेलच्या शेजारी हे आपलं पत्ता आहे. आणि अ, सकाळी सात ते दुपारी अ, साडेतीनपर्यंत असणार आहे. आणि अ, अ, जेवणासोबत महाराष्ट्रीयन थाळी बारा ते साडेतीन आणि अ, सकाळी आपलं जे नाश्ता आहे ते सकाळी सात ते दुपारी साडेतीन हे असं असणार आहे. आणि अ, जे आपलं सात रस्त्याचं जे मेनू आहे त्यात इडली वडा, शिरा उपीट, अ, डोसा, ओनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट आणि अ, चहा कॉफी पण असणार आहे. आणि अ, दुपारच्या जे जेवणामध्ये आहे बारा ते साडेतीन, त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन थाळी म्हणजे दोन अ, सुक्या भाज्या, शेंगा आमटी, वरण, शेंगा चटणी, लोणचं, कोशिंबीर, पापड, दही भात हे सगळं असेल. आणि अ, ज्वारी भाकरी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन आहे. असं येत्या रविवारी बारा तारखेला आपलं शुभारंभ होत आहे. बारा तारखेला संध्याकाळी सहा ते नऊ सगळ्या मित्रपरिवार, सगळ्या व्यावसायिक वर्ग, सगळ्या त्यांच्यासाठी सहा ते नऊचं टायमिंग ठेवलेलं आहे. सत्यनारायण पूजा आहे, त्या पूजेचा प्रसाद सोबत आपलं ओपनिंगचा कार्यक्रम त्या दिवशी संध्याकाळी सहा ते नऊ होईल बारा तारखेला येत्या रविवारी. आणि कस्टमरसाठी, ग्राहकांसाठी सं अ, गुरुवारी सोळा मे दोन हजार चोवीसपासून चालू होईल सेवा. ग्राहकांच्या सेवेत आम्ही तेव्हापासून चालू होईल, म्हणजे सुरू होईल. खाली जवळपास ऐंशी लोकांचं नॉर्मल सिटिंग कॅपॅसिटी आहे नॉर्मल, आणि वरती ए सी फॅमिली ते साठ लोकांचं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण आतमध्ये एक सेपरेट एक मीटिंग हॉल ठेवलं आहे की जेणेकरून एक तीस ते चाळीस लोकांचं जे काही मीटिंग असेल किंवा त्यांना अ, अ, काय किटी हॉल, किटी वगैरे असेल, लेडीजसाठी किटी किटी हॉल असेल, सगळं असेल, त्या सगळ्यांसाठी आपण ते एक वेगळ्या हॉलची व्यवस्था केली आहे. ते वातानुकूलित वातानुकूलित असेल ए सी सेक्शन, आणि बाहेरचं जे आहे ते पण ए सी सेक्शन आहे. आणि खाली फक्त नॉर्मल सिटिंग आहे आपलं, ते ऐंशी लोकांचं आहे. असं आपलं सगळं व्यवस्था केलेली आहे. आपली शाखा, मुख्य शाखा जी आहे मेन मंगळवार पेठ, मंगळवार पेठेत आपलं सुधा इडलीगृह नावाने आपली मुख्य शाखा आहे. आणि आता जे सात रस्त्याचं हे जे आहे ते अगोदर बिग बाजारच्या शेजारी होतं शोभानगरला, ते तिथलं आता रिलोकेट इथं झालंय. आणि एक जुळे सोलापूरला आपलं दावत चौकापाशी तिथं चालू आहे.
ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन पूर्ण नावाने झालेलं आहे आणि त्या हिशोबाने आपण सुधा, फक्त सुधा नावाचं एक वेगळं केलंय, सुधा इडली गृहाचं वेगळं केलंय आणि सुधा उपहार गृहाचं, हे तिन्ही नावाचं आपण ट्रेडमार्क आणि रजिस्ट्रेशन करून घेतलंय.
सुधा उपार्जनाच
त्यात बऱ्याच नावाने सुद्धा नावाने सुरू झाले.
हा, ते आता ते हा ते त्यांनी काय केलं, धनुष्यबाणाचं ध आपलाय, त्यांनी दरवाजाचं ध त्यांनी केलं. ते
सोलापूर शाखा चालूच राहणार आहे.
जुळे सोलापूरची शाखा चालू राहणार. आपल्या सोलापुरात जे सोलापूरकरांचं प्रेम, जे आशीर्वाद आमच्यावरती आहे, त्या आशीर्वाद आशीर्वादापोटी आम्ही सगळ्यात मुख्य जे मेन मेन शाखा जी आहे आपल्या मंगळवार पेठ आणि सात रस्ता आणि जुळे सोलापूर, हे तिन्ही शाखा चालू राहणार आहेत.
मंगळवार पेठ आणि जुळे सोलापूरला जो रेट आहे वड्याचा तोच इथं
हा, तो
ते तेच तेच
राहणार आहे का
तोच रेट इथं असणार आहे, तोच रेट इथं असणार आहे आणि त्यात काही फरक नसणार आहे.
तो तेच.
तिथं नाहीये पण इथं असेल खायला असं काय आहे?
जे मंगळवार पेठेत आपलं आहे मुख्य शाखा, तिथं फक्त माझ्या आजोबांनी जे चालू केलं होतं तेव्हा एकोणीसशे पासष्टला, तर ते तेव्हा फक्त त्यांनी इडली वडा आणि मस्का स्लाइस, मस्का वाटी, मस्का स्लाइस, मस्का चमचा हे कॉन्सेप्ट त्यांनी चालू केलं होतं. त्यामुळं ते ते जे मुख्य शाखा आहे ते मुख्य शाखेमध्ये फक्त इडली वडा, मस्का स्लाइस आणि मस्का वाटी, मस्का चमचा हे एवढंच असणार आहे. आणि जे आपलं सात रस्त्याला जेव्हा इथं दोन हजार एकला जेव्हा माझ्या वडिलांनी चालू केलं तेव्हा त्यांनी त्याच्या ह्या एरियाच्या नुसार किंवा थोडंसं काहीतरी आपण वाढवू म्हणून ह्यामध्ये आपण काय केलं की वडिलांनी तेव्हा काय केलं की dosa, onion uttappa, tomato omelette, शिरा उपीट, उपवासाच्या दिवशी गुरुवारी शनिवारी साबुवडा होतं. आता इथं रोज साबुवडा साबुदाणा वडा मिळेल इथं रोज, थाळी पण इथंच मिळेल.
थाळी पण इथंच
आणि तिथं मंगळवार पेठेत फक्त आपलं इडली वडा तेवढंच तिथं असेल. आणि जे इथं सात रस्ता आणि जे जुळे सोलापूरची जी शाखा आहे तिथला आणि तिथला मेनू जे आहे ते dosa, onion uttappa, tomato omelette, शिरा उपीट आहे. उपवासाच्या दिवशी आता रोज उपवासाच्या दिवशी ते साबुदाणा वडा मिळेल आणि जेवणाचं जे महाराष्ट्रीयन थाळी आपली हे मिळेल. हे
सुधा तो जो ब्रँड आहे तो सोलापूर शिवाय बाहेर इतर शहरांमध्ये सुरू करावा अशी बऱ्याच जणांची मागणी आहे, याची कल्पना तुम्हाला आहे?
आहे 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 कल्पना
त्याच्यावर काही विचार झालाय का?
दो पुढच्या पुढच्या वर्षी पुण्यात चालू
त्याच्यावरती
पुढच्या वर्षी पुण्यात
दोन हजार पंचवीस ते सव्वीस दरम्यान तिथं आपण स्वतःच्या जागेत तिथं चालू करू. पुणे एक ह्या एकच ठिकाणी करणार.
त्या ठिकाणी आमचं सगळं प्लॅनिंग चालू आहे. त्या हिशोबाने पुन्हा अजून प्लॅनिंग केलं नाही.
पुण्यात आता आहे जागा बघायचं आहे त्या हिशोब.
पुण्यात तुम्ही सुरू करताय, पण बरेच जण पूर्व भागात शाबू फेमस आहे. पूर्व भागातील लोक म्हणतात आमच्याकडे सुद्धा इडली सुरू करा.
ठीक आहे, करूया की.
<laughs> करूया की, ते पण करूया की करूया की.
आम्ही आमचं कन्सेप्ट काय आहे की जिथं आम्ही ब्रांच काढू तिथं घरचा एक माणूस कंपल्सरी असायला पाहिजे. आम्हाला फ्रँचायझी देऊन कोणाच्या तर जीवावर नाही. त्या हिशोबाने आमचे वर्किंग हँड घरचे असेल तर आम्ही तिथं पण एक करूया. आता यंग जनरेशन अजून आमचे नातू लोक आहेत, ते मोठे झालेत, अजून एक दोन चार वर्षात त्यांना वाटलं की मी करतो तर आम्ही तयार आहे. आमचे सुना म्हणले आम्ही बसायला तयार आहे तर आम्ही करायला तयार. आमचं एकच कन्सेप्ट आहे की किणगी फॅमिली मेंबर एक जण तिथं पाहिजे.
आणि नंतर ते स्टाफ वर्क करतील मेंटेन, पण आम्ही स्वतः तिथं राहायला पाहिजे.
आता इथं जे देणार आहे आपण खाद्यपदार्थ त्याचे रेट एकदा पुन्हा एकदा सांगता आले तर
मी सांगतो की आपलं दोन इडली दोन वडा असे प्लेट आहे, ते प्लेट आपला ऐंशी रुपये प्लेट आहे. आणि सिंगल इडली वडा म्हणजे एक पीस इडली एक पीस वडा येतो, ते चाळीस रुपये प्लेट आहे. शिरा उपीट तीस रुपये प्रत्येकी आणि डोसा ओनियन उत्तप्पा टोमॅटो ऑमलेट जे आहे ते सत्तर रुपये प्रत्येकी आणि चहा आणि कॉफी पंचवीस रुपये. आणि महाराष्ट्रीयन थाळीचं अजून सध्या आपण रेट थोडंसं काढलेलं नाही आहे, अजून थोडं त्या बाबतीत
लोक नियर अबाउट एकशे साठ ते ऐंशी असं आहे दरम्यान.
एकशे ऐंशी ते एकशे साठच्या दरम्यान असेल. आणि साबुदाणा वडा जे आहे ते पन्नास रुपये, हे असं आपलं रेट्स आहेत. आणि आपण इथं इथून म्हणजे अगोदर अगोदर कसं होतं थोडंसं जर्मनचं जे म्हणजे हे जे आहे ते प्रमाण आपलं होतं सगळीकडं.
सट आम्ही
आता ह्या हॉटेलपासून आपण काय केलंय की ह्या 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 शाखेपासून सगळ्या सगळीकडं आपण स्टीलचेच भांडे वापरणार, जर्मनचं कुठंच
जर्मनचे भांडे कुठेही तुम्हाला दिसणार नाही, प्लॅस्टिकचं काही आमच्याकडे दिसणार नाही. प्युअर स्टेनलेस स्टीलमध्ये आम्ही कोईमतूरला जाऊन आमच्या साईजप्रमाणे ऑर्डर देऊन सगळं मटेरियल करून घेतले, ते एक दोन दिवसात येतील, म्हणून आम्ही चालू करायला एक दोन दिवस मागं पुढं करतो.
असं
सगळं प्युअर स्टेनलेस स्टीलमध्ये आतलं किचन राहील. वरती दोन हजार लिटर टाकीचा आर ओ प्लांट बसवला आहे, अजून त्याच्यासोबत झिरो बी वॉटर सॉफ्टनर बसवलं आहे. आणि जे बी मटेरियल इथं होणार हे झिरो बी आणि वॉटर सॉफ्टनरच्या पाण्यामध्ये होणार. पूर्वी पहिला आता स्टार्ट झाल्या झाल्या खालचं सर्व्हिस देणार स्टाफचं मॅनेजमेंट बघून, मग नंतर ए सीने एक दोन तीन दिवसात चालू करणार, असं आमच्या डोक्यात आहे. आमच्या डोक्यात दुसरे एक असं आहे की परगावच्या स्टाफ किता लोकल कामगार बंधूला काम मिळावे म्हणून आम्ही प्रयत्नात आहोत. तसं बाहेर स्टाफ मिळतो की आम्ही दहा जण पाठवतो, बिहार युपी हे ऐकलेलं आम्ही अजून त्याच्यामध्ये गेलेलो नाही.
भरपूर आहे म्हणजे
माझ्या वैयक्तिक डोक्यात आहे.
आपल्याकडे जो स्टाफ आहे तो लोकलच आहे.
हा, माझ्यापाशी सध्या सगळे लोकल स्टाफ आहेत आणि हे आम्ही त्यांना ॲज अ सुधा परिवार म्हणून देखरेख करतो.
सध्या तर लोकलच आहे, सगळे लोकल,
त्यांचं दवाखाना असू दे, काही त्यांचं असू दे, आम्ही स्वतः हे सगळी व्यवस्था स्टाफची करतो. आणि माझ्या डोक्यात आहे की इथं बी आम्ही फक्त कामगार बंधू सोलापूरच्यांनाच काम मिळावं, हे माझ्या सगळ्यात पहिलं मोठं प्रेफरन्स आहे. जर
बऱ्याच हॉटेल लाईन मध्ये स्टाफ जो असतो तो बाहेरचाच असतो, कारण ते लोकल माणसं करायला तयार होत.
बाहेरच असतो, करायला तयार होत नाही.
आपण आमच्या डोक्यात आहे की त्यातले त्यात स्किलवाले हुडकून एखाद्या वेळी पगार जास्त देऊन त्यांना तर सोलापूरकरांना काम मिळालं पाहिजे, हे एक माझा उद्देश आहे.
आणि कसं आहे, युपी बिहारवाले आहेत, त्यांचं म मराठीमध्ये त्यांना थोडंसं प्रॉब्लेम होतं बोलता करताना, आणि
हा.
मग
त्यांचं त्यामुळे आमचं काय प्रेफरन्स आहे जास्तीत जास्त की सोलापुरातलेच कामगार वर्ग ज्यांची इच्छा किंवा जे इमानदारीने निर्व्यसनी स्वच्छ आणि फास्ट काम करतील ह्या हिशोबाने आम्ही त्यांना सगळ्यांना आम्ही छाटून करून त्यांना जे काय ते सगळं बघून आम्ही ते त्यांना ठेवणार आहे. हम्म.
तर तर हॉटेलमध्ये महिला वर्ग आहे.
महिला वर्ग आहे ना, आहे ना, हा
आहे कसं काय करणार?
हा, करणार की सर, करणार की.
करू की. आम्हाला
नियोजन असं करणार की आपल्याला स्टाफ किती येत आहे, त्यात महिला आले तर आम्ही म पहिला किचनचे स्टाफ सगळं महिला ठेवायचा प्रयत्न. जिथं ओझं काम आहे तिथं जेंट्सला ठेवूया, बाकीच्या ठिकाणी आम्ही महिलांना ठेवणार आहे.
महिलांना महिलांना पण आम्ही प्राधान्य देऊ.
त्याच्यासोबत स्टेप बाय स्टेप बाहेरचं बी आम्ही महिलांना काम देण्याचं प्राधान्य करणार, असं डोक्यात आहे.
भरपूर ठिकाणी बघितलं, महिला वर्ग भरपूर आहे.
नाही करायचंय सर, तसंच करायचं.
आहे ना, आहे ना, आहे ना. तेच जिथं वजं उचलायचं किंवा जास्त हेवी लोड वगैरे असेल तिथं पुरुषांनाच हे करावं लागेल. आणि जिथं आपण जास्तीत जास्त जेवढं महिला वर्ग ठेवता येईल तेवढं आपण महिला महिला वर्ग ठेवू, त्यांना पण कसं काय ते हे होईल तसं त्या हिशोबाने आपण करणार.
सर, आपलं ऑनलाईन मध्ये मिळते का स्विगी वगैरे?
आता आपलं जे जुळे सोलापूरचं जे शाखा आहे त्या जुळे सोलापूरच्या शाखा पण झोमॅटोवरती आहे.
सोलापूर
जे जुळे सोलापूरचं ब्रांच आहे ते ते एकच ब्रांच आपण सध्या तिथं झोमॅटोवरती आहे.
आम्ही ठेवणार.
त्यांचं
इथं अजून जो आपल्याला मंगळवार पेठेत शाखेत नाही, ते एक असे
टायमिंग असं का ठेवलं आपण, म्हणजे संध्याकाळी का बंद आहे काय?
आपलं जे आपलं जे सोलापुरात जे आपली हे आहे खाण्याचं जे चाहता वर्ग आहे किंवा हे तिथं आपले इथं सकाळचा नाश्ता म्हणून हे आपण कन्सेप्ट माझ्या आजोबांनी चालू केलेलं होतं. सो तेव्हा आपण काय होतं की तेव्हा आपण सात ते एक हे तेव्हा तिथं आपलं कन्सेप्ट होतं. हा, मग आपलं काय आपलं नाव सध्या आपलं नाव मेन नाव जे आहे ते इडली वडा चटणी सांबार हे आपलं मेन नाव आहे. त्यामुळं आपण कन्सेप्ट जे चार साडेचारला चालू होतं तिथून सगळं करून मग ते सगळं संपायला ते करायला ऑलमोस्ट आठ ते दहा घंटे तर भरपूर होऊन जातं. आपलं सगळं टेस्ट वगैरे सगळं आपण स्वतः मेंटेन केलेलं आहे. त्यामुळे आपण कुठल्याही कामगारांच्या किंवा वस्ताच्या भरोश्यावरती नाही आहे. आपल्याकडे जे कामाला येतात, आमचं असं असं टेक्निक आहे, आमचं असं असं पद्धत आहे, तू आमच्या ह्या पद्धतीनुसारच फक्त काम करावं लागेल, हे असं आपलं पद्धत आहे. त्यामुळे एवढं वर्ष झालं आपलं हे जे काय सध्या सगळं टेस्ट वगैरे ते सध्या टिकून राहिलं आहे.
आपल्या किचनमध्ये कुठल्याही स्टाफला किंवा आम्ही चप्पल घालून प्रवेश नाही
हा, किचनमध्ये ते आपण त्याचं त्या
कुठेही. आम्ही हे सगळं नवीन एक एक सुधारणा करत जातो, जेवढा हायजेनिक होईल तेवढं सगळं
येस येस
पार्किंगची काय अडचण येणार नाही,
बिलकुल.
पार्किंग आपलं इथं कमीत कमी
कारण दोन्ही ठिकाणी तशी पार्किंगची अडचण आहे.
हो हो
हा थोडंसं आहे, कारण काय आपलं ते मंगळवार पेठेत जे आहे ते आपलं पूर्ण जुनं जे आपलं अस्सल सोलापूर आहे, जे जुनं गावठाण म्हणजे गाव जे जुनं सोलापूर होतं ते ते तिथं आहे.
ते पण
त्यामुळं आजूबाजूला तिथं वाढवण्यात काही तिथं जागा नाही आहे किंवा स्कोप नाही आहे. मग त्यामुळे तिथं थोडंसं पार्किंगची अडचण होत आहे. आता तिथे सात रस्ता जे आहे आपण पूर्ण जे खालचं जे लोअर ग्राउंड एरिया आहे ते पूर्ण पार्किंग ठेवलं. तिथं कमीत कमी पन्नास टू व्हीलर आणि एक कमीत कमी आठ ते दहा कार बसतील, हे एवढं मोठं आपण पार्किंग केलेलं आहे. आणि हा समोर आपल्या इथं समोरच्या पट्ट्यामध्ये तिथे स्पीड पार्किंग केलेलं आहे. तिथं म्हणजे जे आता ज्यांना गडबड आहे किंवा पार्सल आहे तर त्यांना घेऊन जायचं, बाबा मला गडबड आहे लवकर, तिथं मग ते आपण तिथं त्यांचं पण व्यवस्था ते स्पीड पार्किंग म्हणून ते पण केलेलं आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.